आज आपला मित्र उद्याला आवडता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला व्हिडिओ पाहणं सर्वांच्या करतो युट्यूब मनापासून स्वागत शेतकरी मित्रांनो कांदा उत्पादक पाच बांधून आपण सर्वांनी थमनेल पाहितलो आपण सर्वांनी टाळू असलो सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ सध्याची सर्वात महत्त्वाची आनंदाची वाढत आता जुलैपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव तेजी सध्या जर गेले तर सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता की आता एकतीस जुलैपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचे बाजारभाव शंभर टक्के येणार पाचशेची ची तेजी पण आता काय घडणार आहे एकतीस जुलैपर्यंत की अंतर्गत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के येणार पाचशेची तेजी आणि ही जी पाचशेची तेजी येणार आहे तर याच्यामुळे अखेर एकतीस जुलैपर्यंत कांद्याचा बाजारभाव कठोण कुठपर्यंत पोहोचू शकतो जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शंभर टक्के शेवटपर्यंत पाहायलाच हवा వీడియో పహతాను జో వీడియో అవల్యాసారా వాట తిత లాయి జాస్తి కదా ఉత్పాదక శ్రపర్ వీడియో పాఠాన్స్ జరువు యానీ వేర క मला हजबर हे नाही कळाले की आपण व्हिडिओला लाईक करतो शेअर करतो परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं काबर विसरतात अशा परिस्थितीमध्ये सर्वांना हात जोडून कळकळीची कडकडीची विनंती करतो ही कास्तकार बांधून आपल्यापर्यंत फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून मी त्या ठिकाणी पाठवत असतो आणि याच्यामुळे माझी मेहनत बघून आपण सर्वांनी तात्काळ चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यावं याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला सातत्याने या ठिकाणी मिळत राहतो पण दुसरीकडे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी प्रोत्साहन मिळत असते याच्यामुळे आपल्या सर्वांना विनंती करतो की चॅनलला सबस्क्राईब करून सोडून नोटिफिकेशन बेला या ठिकाणी ऑल करून घ्याच कांदे उत्पादक शेतकरी उतरांसाठी सध्याचा हा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता की आता एकतीस जुलैपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के येणार पाचशेची तेजी पण असं काय घडणार आहे एकतीस जुलैपर्यंत की ज्याच्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के येणार या ठिकाणी पाचशेची तेजी आणि जी पाचशेची एक तेजी एकतीस जुलैपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या भाव देणार आहे तर याच्यामुळे अखेर एकतीस जुलैपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये या तेजीमध्ये कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया त्या ठिकाणी सविस्तर वाचूक उत्तर सध्या जर आपण सर्वांनी बघितलं तर देशातल्या बाजारात कांद्याची पातळी ही सध्या पंधराशे रुपये प्रति क्विंटलपासून दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे जर आपण सध्याची अपडेट बघितली तर पंधरा जुलैनंतर आपल्याला मोदी सरकारची कांदा खरेदी ही दुप्पट वेगानं सुरू होताना दिसणार आहे आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे अशी बातमी येत आहे की बांगलादेश सरकारने व्यापाऱ्याला परवानासुद्धा देऊ केला आहे सूत्रांच्या माहितीनुसार परवाना दिल्यामुळे पंधरा जुलैपासून बांगलादेशची कांदा खरेदी सुरू होताना दिसू शकते जर असं घडलं तर पंधरा जुलै नंतर कांद्याचा असणारा बाजारभाव जो आहे तो सुधारणार कारण मागणी आणि पुरवठा शंभर टक्के गॅप निर्माण होणार आणि हा जो गॅप असणार आहे तो कांद्याच्या बाजारभावाला तेज प्रदान करणार आहे आणि ही जी तेजी असणार ती कमीत कमी पाचशे रुपयाची असणार आहे आपल्या कमीत कमी रुपयाची तेजी येताना दिसू शकते या तेजीमध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार तर या प्रश्नाचं उत्तर आहे की एकतीस जुलैपर्यंत कांद्याच्या बाजारभावात ही जी पाचशे तेजी येणार आहे तर याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको अशा परिस्थितीमध्ये मग आपण कांदा विक्री कधी का करायची तर लक्षात घ्या मित्रांनो ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात कांद्याच्या बाजारभावात आणखीन तेजी येणार असल्यामुळे आपल्याला जुलै महिन्याच्या शेवटपर्यंत कांद्याच्या बाजारभावात तेजी आली तरी कांदा विकायचा नाही ऑगस्ट महिन्यामध्ये कांदा बाजारभाव कमीत कमी तीन हजार लोक खर्च करू शकतात तेव्हा आपण कांदा विक्री करण्याचा या ठिकाणी निर्णय घेऊ शकतात भविष्यात देशातील बाजारात आता कांदा बाजारभाव हे कसे राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र मला वाटतं व्हिडिओ वा आपल्याला आवडला आहे त्यामुळे व्हिडिओ लाईक करा कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बिलला जरूर ऑल करून घ्या याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ राहतो इथं आता सतत तर बघा मित्रांनो आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदयलाड अशाच पद्धतीने शेती मित्रा मित्राच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील तोपर्यंत सर्व शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र उदयलाड व्यक्त करतो खूप खूप आभार